तारदाळ खोतवाडी दोन्ही गावचा पाणीपुरवठा ट्रान्सफॉर्म बिघाडामुळे बंद. तारदाळ खोतवाडी परिसराला पाणीपुरवठा करणाऱ्या दानोळी येथील जॅकवेलवरील ट्रान्सफॉर्म जळाल्याने गेली 4 ते 5 दिवस पाणीपुरवठा खंडित झालाय. त्यामुळे दोन्ही गावांना पाण्याची तीव्र टंचाई भासू लागली आहे. तर पाणीपुरवठा चालू होण्यास आणखी काही दिवस लागणार असल्याने महिला व नागरिक हैराण झाले. तारदाळ खोतवाडी या दोन्ही गावांना 8 ते 10 दिवसातून एकदा पाणीपुरवठा होत असून काही तांत्रिक कारणाने पाणीपुरवठा बंद झाल्यास 12 ते 15 दिवसांनी पाण्याची वाट बघावी लागते. तसेच तारदाळ परिसरातील कुपनलिकाची पाण्याची पातळी पूर्णतः खालावल्याने अनेक कुपनलिका बंद अवस्थेत आहेत. तर पाणी असणाऱ्या कुपनलिका अनेक तांत्रिक कारणाने बंद आहेत. या गंभीर बाबीकडे मात्र ग्रामपंचायतीचं दुर्लक्ष झालंय. तसेच तारदाळ या गावाला इतर कुठलेही दुसरे पाण्याचे स्रोत उपलब्ध नसल्याने दोन्ही गावांना भारत निर्माण पाणी पुरवठा योजनेवर अवलंबून राहावे लागत आहे. तसेच भारत निर्माण योजना ही कालबाह्य होत चालली असून नवीन जलजीवन योजनेचे काम कासव गतीनं चालू आहे. त्यामुळे ही योजना कधी चालू होईल याची स्पष्टता दिसून येत नाही. तसेच सततची जलवाहिनी गळती, विद्युत पुरवठा खंडित तर अनेक तांत्रिक कारणाने या योजनेचे सातत्य दिसून येत नाही. त्यामुळे पाण्याची समस्या ऐन उन्हाळ्यात गंभीर होऊ लागली आहे. अनेक ठिकाणी कुपनलिकेला पाणी असूनही ग्रामपंचायत याबाबत ठोस पावले उचलत नसल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. त्याचबरोबर अजूनही 3 महिने तारदाळ व खोतवाडी या दोन्ही गावांना पाणी बाणी परिस्थिती राहणार असल्याने तारदाळ खोतवाडी ग्रामपंचायतीने पर्यायी पाण्याचे नियोजन लावणं गरजेचं आहे. तर रखडलेलं जलजीवन योजनेचे काम लोकप्रतिनिधींनी लवकर पूर्ण करावे व पाण्याची समस्या दूर करावी अशी मागणी नागरिकांमधून व्यक्त होत आहे.